नमस्कार मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्याचे नुकसान करणारे म्हणजे दुधाची भेसळ करून किंवा डुप्लिकेट दूध तयार करून विक्री करणारे आणि नागरिकांच्या आरोग्याशी खेळ करणारे समाजकंटक. या दूध भेसळीला रोखण्यासाठी राज्यात समिती नेमण्यात आली असून आता प्रत्येक जिल्ह्यात ही समिती काम करणार आहे. जर तुम्हाला अशा दूध भेसळ करणाऱ्या व्यक्तीची माहिती असेल तर तुम्ही या समितीला फोन करून किंवा ईमेल करून माहिती देऊ शकता. तुम्ही दिलेली माहिती ही गुप्त ठेवण्यात येणार असून तुमचे कोठेही नाव येणार नाही, असे शासनाकडून जाहीर केले गेले आहे. या दूध भेसळीविरुद्ध लढा देताना आपल्याला एका नंबरवर कॉल करून माहिती द्यायची आहे. तो नंबर म्हणजे 1800222365, मराठीत 1800222365 असा आहे. हा नंबर टोल फ्री क्रमांक आहे. त्याबरोबरच फोन न करता तुम्ही ईमेल करून सुद्धा माहिती देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला fdapune2019@gmail.comवर तक्रार नोंदवावी लागणार आहे. दूध भेसळीची माहिती देणाऱ्या व्यक्तीची माहिती पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येणार आहे. दूध भेसळयुक्त शक्यतो शहरी भागात विक्री केले जाते, कारण तेथे पिशवीबंद दुधाची किंवा सुटे दूध विक्री जास्त प्रमाणात घरगुती केले जाते आणि त्या दुधाला ते ओरिजिनल आहे किंवा भेसळयुक्त हे तपासण्यासाठी ग्राहकाकडे कसलेही साधन नसते. त्यामुळे अशा शहरी भागात सर्रास भेसळयुक्त दूध विक्री केले जाते. पण दूध भेसळ ग्रामीण भागात करूनही शहरी भागात पुरवठा केला जातो. त्यामुळे अशा दूध भेसळ करणाऱ्यांना रोखले तरी दूध उत्पादकांना त्यांच्या दुधाला चांगला भाव मिळू शकतो, कारण उत्पादन कमी असताना पुरवठा जवळजवळ दुप्पट प्रमाणात केला जातो. अशी सध्याची परिस्थिती आहे. भेसळयुक्त दुधाचे सेवन केल्याने आरोग्यावर खूप मोठा परिणाम होताना दिसत आहे. त्यानुसार शहरी भागात आजारी पडण्याचे प्रमाण हे ग्रामीण भागातील नागरिकापेक्षा कितीतरी अधिक आहे. त्यामुळे अशा आरोग्याशी खेळणाऱ्या समाजकंटकाला योग्य तो धडा शिकवणे गरजेचे असते. दूध भेसळीचे प्रमाण वाढत चालल्यामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठे नुकसान सोसावे लागते. जर 100% दूध भेसळ रोखली तर दुधाचे भाव 50 रुपयापेक्षा जास्त होऊ शकतात आणि ग्राहकाला 80 रुपये लिटरने घ्यावे लागेल. त्याचा परिणाम म्हणून दूध उत्पादक शेतकऱ्यांना अधिकचा नफा मिळेल आणि दूध व्यवसाय नफ्यात येईल. पण समिती नेमली असली तरी ती प्रत्यक्षात कार्य कसे करेल हे आत्ताच सांगता येणार नाही. नाहीतर ही समिती फक्त कागदावरच राहील की काम करेल हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. सर्व दूध उत्पादकाची मागणी हीच आहे की या दूध भेसळीवर कडक कारवाई करा, म्हणजे दुधाला योग्य भाव मिळेल. धन्यवाद.